प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature Agro Resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा. सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था. बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था. निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature. Sangamner शहरामधील लखीमपुरा या ठिकाणी अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या मुख्याधिकारी राहुल वाघ यांना तेथील अतिक्रमणधारकांनी शिवीगाळ करत धमकी दिल्याची घटना गुरुवारी घडली आहे. याबाबत संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. शुक्रवारी पंधरा डिसेंबर रोजी संगमनेर नगर परिषदेमधील सर्व अधिकारी आणि कर्मचारी या घटनेचा काळ्या फिती लावून निषेध करत संबंधित धमकी देणाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी आणि संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना देण्यात आलंय. निवेदनामध्ये म्हटलंय की फैज रहमतुल्ला शेख यांचा आणि इतर चोवीस रहिवाशांनी संगमनेर नगर परिषद हद्दीमध्ये जोर्वे नाका या परिसरामध्ये लखीमपुरा कब्रस्तानच्या जागेमध्ये झालेले अनधिकृत अतिक्रमण हटवण्याबाबत गुरुवारी चौदा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी अर्ज नगर परिषदेकडे प्राप्त झाला आहे. त्या अनुषंगानं संबंधितास नगर परिषदेच्या मार्फत वेळोवेळी नोटिसा, ताकीद नोटिसा तसेच अंतिम नोटीस देऊन देखील संबंधितांनी केलेले अतिक्रमण काढून घेतलं नाहीये. परिणामी पोलीस निरीक्षक संगमनेर शहर पोलीस स्टेशन यांना लेखी सूचना देऊन चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अतिक्रमण विभागाचे पथक संबंधित अधिकारी आणि मुख्याधिकारी स्वतः बांधकाम स्थळी जाऊन अतिक्रमित बांधकाम निष्कासनाची कारवाई सुरू केलेली असताना तेथे उपस्थित असलेले अतिक्रमणधारक शेख रफिक एजाजुद्दीन उर्फ रफिक सुन्नी आणि सारिक एजाज शेख उर्फ सर्या यांना सामान काढून घेण्याची अंतिम सूचना देऊन देखील अतिक्रमण न काढता मुख्याधिकारी यांच्या अंगावरती कागदाचा गठ्ठा त्यांनी भिरकवला. अंगावरती ते धावून गेले आणि शिवीगाळ केली. परिणामी उपरोक्त नाम शेख रफिक एजाजुद्दीन उर्फ रफिक सुनी आणि सारिक एजाज शेख उर्फ सन्या यांनी शासकीय कामकाजामध्ये अडथळा आणून अतिक्रमण निष्कासनाची कारवाई बंद पाडली, यासाठी संबंधितांवरती उचित कलम लावून गुन्हे दाखल करा अशी मागणी निवेदनामधून करण्यात आली आहे. या घटनेचा संगमनेर नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात येत आहे. दोषींवरती कारवाई न झाल्यास संगमनेर नगर परिषद सर्व अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयीन कामकाज बंद ठेवून याचा निषेध व्यक्त करणार आहेत असं त्यांनी म्हटलंय.
काल संगमनेर नगर परिषदेचं अतिक्रमण विभागातील पथक आणि मुख्याधिकारी हे लक्ष्मीपुराजवळ ज्या नागरिकांनी अतिक्रमण केलं होतं ते अतिक्रमण काढण्यासाठी पथक आणि मुख्याधिकारी समक्ष गेले असता दोन हजार बावीसपासून ज्या लोकांनी अर्ज दिला त्याची कारवाई करण्यासाठी तिथे पथक गेलं आणि त्या पथकाने संबंधित ज्यांनी अतिक्रमणधारक आहेत त्यांना अतिक्रमण काढून घेण्याबाबत वारंवार सूचना देऊनही त्यांनी आदेश आणि नोटिसा धुडकावून लावल्या. त्याचं पालन न केल्यामुळं काल पथक अतिक्रमणासाठी गेला असता संबंधितांनी अतिक्रमण काढून घेतलं तर नाहीच, परंतु मुख्याधिकारी यांच्या अंगावर त्यांच्या हातात जे असलेले कागद आहे ते कागद भिरकावले आणि मी तिथेच अतिक्रमण करणार, मी हमें मैं तुझे देख लूंगा अशा प्रकारच्या ज्या धमक्या दिल्या, शिवीगाळ केली, त्या घटनेचा निषेधार्थ संगमनेर नगर परिषदेचे सगळे अधिकारी कर्मचारी आज फक्त काळ्या फिती लावून निषेध नोंद करीत आहेत. परंतु संबंधितावर अटक न झाल्यास किंवा कारवाई न झाल्यास संगमनेर नगर परिषदेचे सर्व कर्मचारी मोर्चाने जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब ज्या ठिकाणी जायची वेळ येईल त्या ठिकाणी जातील आणि या घटनेचा निषेध नोंदवतील आणि संबंधितांना तत्काळ अटक करून कारवाई करावी ही संगमनेर नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने मागणी.
नाव सांगा.
मी राजेश गुंजाळ, कार्यालय निरीक्षक, संगमनेर नगर परिषद.
काल माननीय मुख्याधिकारी साहेब व नगर परिषद अतिक्रमण पथक हे कारवाईसाठी गेले असता संबंधित इसमाने का शासकीय कामकाजामध्ये अडथळा आणून सदर मुख्याधिकारी साहेब यांना अरेरावीची याची भाषा वापरून भाषा वापरली व सदर कारवाईपासून त्यांना हे केले आहे. तरी त्या या घटनेचा जाहीर निषेध म्हणून आम्ही सर्व नगर परिषद कर्मचारी आज काळ्या फिती लावून कामकाज करून या घटनेचा जाहीर निषेध करीत आहे व याबाबत मान्य जिल्हाधिकारी व तहसीलदार साहेब यांना याबाबत निवेदन दिलेले आहे. मी संजय पेकळे, मुख्य उपमुख्याधिकारी, संगमनेर नगर परिषद.
काल दुपारी संगमनेर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या नियंत्रणाखाली अतिक्रमण विभागाचे सगळे सहकारी लक्ष्मीपुरा भागात कब्रस्तानजवळ दोन टपऱ्यांचं जे काही अतिक्रमण झाल्याची तक्रार नगरपालिकेकडे प्राप्त झाली होती, त्यानुसार संबंधित अतिक्रमणधारकांना वेळोवेळी लेखी नोटिसेस, तोंडी सूचना देऊनही त्यांनी बऱ्याच वेळा संधी देऊन न काढल्यामुळे काल पोलीस विभागाला सूचना देऊन नगरपालिकेमार्फत अतिक्रमण काढण्याची काढण्याच्या कारवाईसाठी पथक घटनास्थळावर गेला असता घटनास्थळावर पोहोचल्यावर सुद्धा त्यांना वारंवार विनंती केली की तुमचं नुकसान होणे म्हणून जे काही तुमचं अतिक्रमण आहे ते स्वखर्चाने काढून घ्या, तरीसुद्धा त्यांनी त्याला काही सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. म्हणून चर्चा विनिमय सुरू असताना एका अज्ञात माथेफिरूने सा सी ओ साहेबांच्या अंगावर अचानकपणे कागदांचा गठ्ठा जोरात भिरकावला आणि अरेरावीची भाषा केली. अचानक झालेल्या प्रकारामुळे सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला आणि अतिक्रमण काही व्यत्यय निर्माण झाला. त्यानंतर मुख्याधिकारी वाघ साहेबांनी रीतसर संगमनेर पोलीस स्टेशन येथे एफ I आरची नोंद केलेली आहे. पुढील कार्यवाही पोलीस विभागामार्फत करण्यात येत आहे. झालेल्या घटनेचा आम्ही सर्व अधिकारी कर्मचारी तीव्र निषेध व्यक्त करतो आहे, कारण भविष्यात अशा प्रकारे जर अतिक्रमण मोहीम किंवा नागरिकांच्या सोयीसाठी ज्या ज्या काही कार्यवाही करायची कामे नगरपरिषदा करावी लागतात, अशा जर अशा काही समाजकंटकांनी व्यत्यय निर्माण केला तर नगरपालिकेला कामं करणं मुश्किल होऊन जाईल. भविष्यात असे प्रकार होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण एकजुटीने झालेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो. संबंधितांवर कडक कार कारवाई होण्याची विनंती करत आहोत आणि याबाबत जिल्हाधिकारी साहेब आणि सर्व वरिष्ठांना निवेदन सादर करत आहोत. धन्यवाद. प्रशांत दुंदरे, नगर अभियंता, संगमनेर नगर परिषद.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.